Yes news मराठीच्या दुपारच्या टॉप ट्वेंटी फाय बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. कोण होणार झेडपीचा अध्यक्ष? पालकमंत्र्यांची इकडे ताकद, तिकडे पराभव.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी Solapur महापालिकेप्रमाणे Solapur जिल्हा परिषद निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ केला. Solapur जिल्ह्यात पालकमंत्री जयकुमार गोरे यांची गाडी सुसाट वेगाने धावली, मात्र त्यांचे होम ग्राउंड असलेल्या माण खटाव या विधानसभा मतदारसंघात त्यांचा एक भाऊ आणि वहिनी पराभूत झाल्या आणि दुसऱ्या वहिनी सोनल शेखर गोरे या मात्र विजयी झाल्या. दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपचे Solapur झेडपीमध्ये अवघे सात सदस्य होते, ते आता अडतीस झाले आहेत. शिवाय काँग्रेस आणि उद्धव सेनेला एक जागा देखील जिंकता आली नाही, हे दुर्दैव. Solapur जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे ओबीसी प्रवर्गासाठी राखीव आहे आणि प्रथमच जिल्हा परिषद भाजपच्या ताब्यात आली आहे. त्यामुळे अध्यक्षपद कोणत्या तालुक्याला मिळणार आणि ते कोणाला मिळणार याची उत्सुकता ताणली गेली आहे. ज्यांच्याकडे ओबीसी सर्टिफिकेट आहे असा भाजपचा निवडून आलेला झेडपी सदस्य अध्यक्ष होऊ शकतो. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या पत्नीचे ओबीसी सर्टिफिकेट असल्याचे कळते आणि त्यामुळे झेडपी अध्यक्षपदासाठी त्यांचे नाव येऊ लागले आहे. शिवाय बीबीदार फळ गटातून इंद्रजीत पवार विजयी झाले असून त्यांच्याकडे देखील ओबीसीचे सर्टिफिकेट असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे झेडपीचा अध्यक्ष कोण होईल याची आता चर्चा रंगू लागली आहे. दोनशे बसेस भंगारात गेल्या आणि सोसावा लागतोय भुर्दंड. दहा कोटी रुपये दिले, आता आणखी एकतीस कोटी रुपये अशोक लेलँड कंपनीला देण्यासाठी Solapur महापालिका कोर्टात देणार बँक गॅरंटी. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली Solapur जिल्हा नियोजन समितीची उद्या अकरा वाजता होणार बैठक. उसाची बिले वेळेवर दिली नाहीत, घराणेशाहीतले उमेदवार दिले तरीही मतदारांनी Solapur जिल्ह्यात त्यांनाच दिले निवडून. पालकमंत्री जयकुमार गोरे यांना सोलापुरात यश, मात्र त्यांच्या माण खटाव या मतदारसंघात नऊ पैकी पाच गटावर राष्ट्रवादीचा झेंडा. त्यांचे बंधू अरुण गोरे यांचा कुकडवाड गटातून तर औंध गटातून त्यांचे बंधू अंकुश यांच्या पत्नी भारती गोरे यांचा झाला पराभव, तर दुसऱ्या वहिनी सोनल शेखर गोरे झाले विजयी. दक्षिण सोलापुरात भाजपचं वर्चस्व, सहा पैकी पाच जिल्हा परिषद गटांवर कमळ फुलले तर बारा पैकी अकरा पंचायत समितीचे गण भाजपकडे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
आमदार सुभाष देशमुख विरोधात तरीही उत्तर Solapur तालुक्यातून इंद्रजित पवार यांनी बीबीदार फळ झेडपी गटातून रोवला भाजपचा झेंडा. झेडपीच्या तीनही जागा भाजपकडे. अक्कलकोट तालुक्यात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी स्थापन केले वर्चस्व. भाजपकडे चार तर सिद्धाराम म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली शिंदे सेनेकडे दोन झेडपी गटाच्या जागा. कुरुलमधून उमेश पाटील तसेच नरखेडमधून त्यांचे बंधू संतोष पाटील यांना पराभूत केल्यामुळे आता मोहोळ तालुक्यावर राजन पाटलांनी स्थापन केले वर्चस्व. बार्शीमध्ये उद्धव ठाकरे आणि शिंदे सेनेच्या युतीला मतदारांनी फटकारले. तालुक्यातील सर्वच्या सर्व सहा जागांवर आणि पंचायत समितीच्या बाराच्या बारा सर्व जागांवर भाजपचेच उमेदवार विजयी. माजी आमदार राजा राऊत यांचा वर्चस्व कायम. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माळशिरस तालुक्यावर सिद्ध केले आपले वर्चस्व. माजी आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती या वगळता सर्व ठिकाणी शरद पवार गटाचे उमेदवार विजयी. माढा तालुक्यात आमदार अभिजित पाटील यांची जादू चालली नाही. शिंदे बंधूंचे वर्चस्व कायम. सहापैकी चार जागांवर भाजपचेच पहिल्यांदाच कमळ फुलले. अजित पवार गटाला दोन तर शिंदे सेनेला मिळाली एक जागा. पंचायत समितीवर भाजपचा झेंडा. मंगळवेढा तालुक्यात भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी वर्चस्व स्थापन करून सर्वच्या सर्व चार जागांवर भाजपचे निवडून आणले उमेदवार. पंचायत समितीमध्ये आठ पैकी सहा जागा जिंकून एक हाती मिळवली सत्ता. पंढरपूर तालुक्यात आमदार अभिजित पाटील आणि भालके आघाडीने जिंकल्या झेडपीच्या चार जागा. भाजप परिचारक गटालाही मिळाला मोठा धक्का, मिळाल्या फक्त तीन जागा. पंचायत समितीच्या निवडणुकीत मात्र आमदार पाटील भालके आघाडी आणि भाजपलाही मिळाल्या समसमान अशा आठ जागा. सांगोल्यामध्ये तीन जागा महायुतीकडे तर तीन जागा शेकाप आणि साळुंखे पाटील यांच्या गटाकडे. सांगोला तालुक्यात भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतन सिंह, केदार सावंत यांच्या माध्यमातून प्रथमच फुलले कमळ.
कमल मेडिकेअर कॅन्सर आणि super speciality hospital, modular operation theatre, laparoscopic शस्त्रक्रिया, वैश्विक मान्य उपचार, योग्य सल्ला, किमोथेरपी, सुसज्ज आयसीयू, महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत अंतर्गत मोफत उपचार, interventional radiology, joint replacement and spine surgeries, modern cancer treatment, laparoscopic surgeries. पत्ता एकशे पंचावन्न ऑब्लिक चार गांधीनगर रोड, जुना अक्कलकोट नाका, मार्केट यार्ड जवळ, Solapur. संपर्क त्र्याण्णव एकाहत्तर बावन्न त्रेचाळीस पासष्ट.
हॉटेल सेंटर पॉइंट Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व एसी रूम्स, पाच हजार square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पासष्ट अठ्ठावीस पंचाहत्तर. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाने महायुतीच्या माध्यमातून आघाडी करत करमाळा तालुक्यात मिळवल्या सहा पैकी चार झेडपी गटाच्या जागा. आमदार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखालील करमाळा विकास आघाडीला मिळाल्या अवघ्या दोन जागा. Solapur जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अडुसष्ट पैकी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे सेनेला जिंकता आली नाही एकही जागा. आठ लाख रुपयांची लाच घेताना नंदुरबार येथील पीडब्ल्यूडी विभागातील उपअभियंता नितीन दत्तात्रय इंगळे अँटी करप्शनच्या जाळ्यात. राज्यात आजपासून सुरू झाली बारावीची परीक्षा. तीन हजार केंद्रे तर पंधरा लाख परीक्षार्थी. तरुणांसाठी आनंदाची बातमी, मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यात सत्तर हजार नव्या पदांच्या एमपीएससीच्या माध्यमातून लवकरच टप्प्याटप्प्याने भरती केली जाणार.
Presenting the all-new Seltos, Badass Forever. Price starting at ten lakh ninety-nine thousand. For test drive and booking, visit Celebrate Kia, Solapur, Dharashiv, Akluj. Contact nine eight zero four one eight four one eight four. Kia, moment that inspires.
Ajit पवारांच्या विमान अपघातावर आमदार रोहित पवार आज सायंकाळी चार वाजता मुंबईत घेणार पत्रकार परिषद. अजित पवारांच्या मृत्यूबद्दल मोठा खुलासा होणार का, याकडे सर्वांचेच लक्ष. सुनेत्रा पवार यांनी आज सकाळी अकरा वाजता उपमुख्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारला. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर पालघर हद्दीत आंतरराष्ट्रीय नेमबाज संभाजी शिवाजी पाटील यांचा अपघातात मृत्यू. महायुतीत प्रत्येक कार्यकर्त्याचे अभिनंदन. Maharashtra ने पुन्हा आम्हाला पाठिंबा दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदींची ट्विट करत झेडपी निकालावर प्रतिक्रिया. पाकिस्तान क्रिकेट मंडळानं टी ट्वेंटी विश्वचषकात भारताविरुद्ध सामना न खेळण्याचा निर्णय बदलला. पाकिस्तान सरकारनं सामन्याला अधिकृत परवानगी दिल्यानं वाद संपला.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.